मी गाजीपुर गावातील प्रगतिशील शेतकरी मनोजभाऊ ढोले यांच्याकडे आलेला आहो. त्यांनी मागील खरीप हंगामामध्ये unnati सोयाबीनची एक बॅगची लागवड केली होती. एक बॅगची लागवड केल्यानंतर त्यांना कशा प्रकारे उत्पादन आलं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
मनोज भाऊ, मागच्या वर्षी तुम्ही एक बॅगची खरेदी केली होती.
माझं नाव मनोज अशोकराव ढोले, मुक्काम गाजीपूर. unnati सोयाबीनबद्दल मी माहिती देणार आहे. माझं असं झालं कृषी प्रदर्शनमध्ये यवतमाळला गेलो आणि तुमचा जे स्टॉल होता त्या stall ravi seeds चा, त्या स्टॉलवर गेल्यानंतर मला माहिती मिळाली तिथं का unnati सोयाबीनबद्दल जे स्टॉलचे मॅनेजर होते त्यांच्याशी संपर्क झाला.
हो, ravi सीडचा. हो हो,
त्यांनी चांगलं असं मला मार्गदर्शन केलं.
बरोबर.
मग माझ्या मनातनी एक आपण तर सगळं काही soybean लावतो बुवा, तर एक उन्नतीच्या soybean लावायची आहे, 2-3 बॅगा लावायच्या.
बरोबर.
पण मार्केटमध्ये गेलो, मार्केटमध्ये गेल्याच्यानंतर मला मिळालं नाही.
हो
मग मी दुसऱ्या बॅगा घेऊन आलो. 335 झालं, हे तुमचं 726 झालं, बाकी जे आपल्याला टाकायचे आहे ते बॅगा घेऊन आलो मी.
हो, ते बॅगा घेऊन आले, बरोबर आहे.
पण असा वांदा आला का मग जवळजवळ आलं सीझन, पेराचं सीझन जवळ आला.
हो, पेराचा टाईम जवळ आला.
मग त्याच्यानंतर कृषी केंद्रवाल्याचा फोन आला, व्यंकटेश कृषी केंद्र जवळ, तिथून फोन आला का बॅग आली आहे.
हो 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 हो,
तर बॅगचा स्टॉक कमी असल्यामुळं फक्त मला एकच बॅग मिळाली.
बरं.
एक बॅग मिळाल्याच्यानंतर मी पेरणी केली त्याची.
हो
जबरदस्त अशी उगवण शक्ती, कमी पाण्यातनी येणारं वाण म्हणलं तरी चालते.
हो,
लवकरात लवकर फुलं आले त्याले, त्याचं मेंटेनन्स नाही. पुन्हा विषय असा आहे का त्याच्यावर फवारण्याही कमी करायचं काम पडलं.
हो,
बाकीच्या याच्यावर मी 3 केल्या, त्या 2च फवारणीतनी भागलं.
बरं.
आणि विषय असा होता का या बाजूला 335, या बाजूला 335, 726 होतं.
726.
दोन्ही वाहनं इथले बोगस ठरले का दोन्ही येलोमोचाक आला, याही साईडनं येलोमोचाक आला आणि त्याही साईडनं येलोमोचाक आला.
हो हो हो,
तर असं झालं का मला त्याच बॅगेनं तारलं. मी unnati सोयाबीननंच तारलं, नाहीतर मी त्या रानातनी फिटलो होतो.
unnati soybean.
म्हणजे 5 एकर रान होतं ते माझं.
अच्छा.
तर झालं 20 पोट्यावर मी गुंडायला असतो.
हा
तर जवळपास त्याच बॅगले 14, 13, 14, 15पर्यंतही म्हणाले हरकत नाही.
हा हा
कारण वांदा कसा झाला, मी हार्वेस्टरनं काढलं, पण जास्तीत जास्त टप त्याच बॅगेत निघाले.
हा, म्हणजे unnati जिथं पेरलं होतं त्या प्लॉटमध्ये टप जे आहे हार्वेस्टिंगचे तिथे जास्त निघाले.
म्हणजे बस बस ते जास्त तिथंच निघाले, तिथं जास्त निघाले.
बरं,
आणि वांदा असा झाला का लवकर आलं वाहन, ते अर्ली वाहन आहे, लवकर आलं, पण आपण 335 च्या हिशोबानंच काढलं.
अर्ली आहे. हो,
म्हणजे ते
सोबत काढलं. बाकीचे वाहन होते 726 आणि JS 335, ते त्याच्यासोबत unnati काढलं.
35 त्या काही वांदा नाही, दांडी हिरवी राहते, शेंगा गळत नाही, झाड आडवं पडत नाही, अजिबात नाही, एक दाणाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काही वांदा नाही आहे.
शेंगा फुटल्या होत्या का त्याच्यात? लेट काढला तर काही नुकसान झालं नाही झालं. हां,
कारण सगळ्या शेतकऱ्या बंधूंना मी हेच एक विनंती करील का unnati सोयाबीनसारखं soybean दुसरं कोणतं नाही आहे.
तुमच्या ऑब्झर्वेशननुसार, तुमच्या लागवड केल्यानुसार, तुमच्या माहितीप्रमाणे जे तुम्ही म्हणत आहे unnati soybean सारखं पीक देणारं दुसरं soyabean नाही आहे,
नाही नाही नाही, त्याला तोडच नाही आहे.
तर
आणि कारण आता मी एका बॅगेपासून 8, 8, 9, 10 बॅगा त्याच्यात टाकणार आहे. कारण
म्हणजे 10 बॅगा तुम्ही unnati सोयाबीनच्या येणाऱ्या खरीप हंगामामध्ये टाकणार आहे.
बिलकुल बिलकुल तेच तेच हेच बॅगा टाकणार आहे.
म्हणजे तुमच्या मनात बसलं ते वाण आणि तुम्हाला unnati सोयाबीनबद्दल जे तुम्ही सांगितलं की बुवा इतर वाणापेक्षा चांगला आहे, तर मला एक सांगा, तुम्हाला उत्पादन किती आलं एका बॅगला?
बिलकुल बिलकुल बिलकुल. जबरदस्त आहे. तसं तर अंदाजे सगळ्यात जास्त हायेस्टच पिकलं मला तर ते 14 क्विंटलपर्यंत तर आरामातच असेल ते
14 क्विंटलचं एका बॅगला उत्पादन आलं तुम्हाला.
उत्पादन झालं. हा.
आणि बाकीच्या शेतकऱ्यांना पाहिलं, काही चर्चा झाली का गावामध्ये?
हो हो, सगळे बरेच शेतकरी पाहायला आले, कारण लवकर वाहन आलं बुवा, चांगलं वाहन आहे, शेंगाही भरपूर दिसून राहिल्या, ब्रँचेस चांगले आहे. आणि विषय असा आहे का तू लेटही काढलं तरी त्याला काही डॅमेज नाही झालं, झाडाआडू नाही पडलं, हिरवी दांडी आहे.
बरोबर.
म्हणजे 335 बरोबर काढलं ना आपण त्याला.
तर आता गाजीपूर जे गाव आहे तुमचं, या गावामध्ये unnati सोयाबीनच्या किती बॅगा जाईल प्रामाणिकपणे सांगा.
हो, जवळपास 100-125 बॅगा आरामात जाणार.
100-125 बॅग, म्हणजे तुम्ही एक बॅग लावली होती तर तुमचा कॉन्फिडन्स आहे, बाकी लोकांना पाहिलेला आहे, तर 100 ते 125 बॅगा तुमच्या गावात जाणार.
आरामात आरामात. हो हो, आरामात आरामात आरामात. बरं, त्याचं म्हणजे कोणी आहे काय, तुम्ही साहेब लोक कोणी सांगायला नाही आले, कोणी पाहायला नाही.
नाही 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 नाही,
आपलं क्षेत्र रस्त्यावर असल्यामुळं जे ते येऊन पाहणी करे.
बरोबर. आता रोडवर शेत आहे तर बाकी सेंटरले प्लॉट होता ना unnati चा, आणि दोन्ही प्लॉट तुमचे डॅमेज झाले येलो मजाक व्हायरसमुळे.
हो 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 हो. डॅमेज झाले पूर्ण पूर्ण, काही नाही.
म्हणजे ते अट्रॅक्शन होतं ना लोकांना पाहणारच की बुवा हे व्हेरायटी आहे कोणती, याच्यावर कुठला रोग आला नाही, शेंगा भरपूर दिसत आहे, ब्रँचिंग दिसत आहे, पांढरे फुलं लागले.
हा हा हा, चांगलं जबरदस्त. हा,
म्हणजे हे जे अट्रॅक्शन बाकी लोकांना पाहिलं त्याच्यानुसार तुम्ही म्हणत आहे 100-125 बॅगा या गावामध्ये जाणार आहे, गाजीपूर गावामध्ये.
आरामात आरामात आरामात. जबरदस्त. आणि त्याचं ब्रँचिंगचं जे प्रमाण आहे ते ते फळासारखं आहे, वेगळं आहे, सगळ्यापेक्षा वेगळं आहे.
म्हणजे असं वेगळं आहे का?
हा, सगळ्या वाहनापेक्षा वेगळं आहे, असं फळासारखं ब्रँचिंग आहे ते.
हो हो.
बाकी काही नाही, शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त लागवड करावी व जास्तीत जास्त उत्पन्न घ्यावं अशीच मी माझ्यातर्फे विनंती करतो.
आणि शेतकऱ्याची unnati.
unnati होतेच, नक्की unnati आहे.
धन्यवाद भाऊ.
नमस्कार.
पण माझी एक विनंती आहे, तुमचे नातेवाईक असेल, मित्रमंडळी असेल, सगळ्याला सांगा तुम्ही मी लावलं, चांगल्या प्रकारे उत्पादन घेतलं आणि तुम्ही पण घ्या.
<chuckles> हो हो,
कंपनीतर्फे मी तुम्हाला एक विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद.